बाकी जाऊ द्या, मूळव्याधचं ऑपरेशन झाल्यानंतर त्या खूप लोक औरंगाबादला जातात, मूळव्याधचं ऑपरेशन करून घेतात आणि बऱ्याच वेळा तो त्रास परत होतो. तर मध्यंतरी खूप कोर्ट मॅटर झाले आणि खूप लोकांनी ते हॉस्पिटल विरुद्ध केसेस केल्या की आमचं मूळव्याधचं ऑपरेशन झालं आणि परत आम्हाला त्रास झाला. त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला सांगितलं होतं खाण्याचे पथ्य पाळा म्हणून, तिखट खाऊ नका, संडासला तुम्हाला पातळ होईल याची काळजी घ्या, नॉनव्हेज जास्त खाऊ नका, तुम्ही पाळलं नाही, असं कुठं सांगितलं होतं म्हणे, असं सांगितलं होतं. आणि मग त्यांनी आता प्रत्येक ठिकाणी शिक्का मारून देतात, ते त्या तुमच्या प्रिस्क्रिप्शनवर शिक्का मारतात, पथ्य पाळणं आवश्यक आहे, अन्यथा हा त्रास उद्भवल्यास डॉक्टर जबाबदार राहणार नाही. प्रॉब्लेम कुठं होता? तुम्हाला असं वाटतं मूळव्याधचा कोंब काढला म्हणजे संपलं, ओके, काही प्रॉब्लेम नाही, गैरसमज आहे तुमचा. मूळव्याध हा पचनाचा त्रास आहे, मूळव्याध हा पचनाचा त्रास आहे. तिखट खाल्ल्यावर आग होते ना, मिरची खाल्ल्यावर आग होते ना, आग खातं कोण? तोंड खातं, आग का खाली होते मग? केला विचार कधी? तेलकट खाल्लं आग होते ना, पोटात नाही होत, संडासला आग होते, कारण ते तिखट पचवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नसते. आज कित्येक लोक हे तिखट खातात, मी मगाशी वडापावचं उदाहरण दिलं, कित्येक लोक वडापाव खातात, काही होत नाही त्यांना, कारण त्या मिरचीला पण ते पचवून टाकतात, त्या तेलाला पण ते पचवून टाकतात. इतकी तुमची पचन संस्था स्ट्रॉंग पाहिजे. त्यामुळे जर तुम्हाला कुठल्याही मोठ्या आजारांपासून वाचायचं असेल तर आयुर्वेदाचं पचन हा कन्सेप्ट तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे.